आयज आमचे एक ज्येष्ठ नेते सावडे मतदारसंघाचे आदले आमदार मंत्री आमचे पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार माझे मित्र आणि माझ्या खाण्या खाना इलेक्शन करपी विनय तेंडुलकर भाई त्यांचा वाढदिवस असा त्या वाडसाच्या निमतान हांव तांकां खूब खूब शिभेक शुभेच्छा दिता आनी देवा कडेन अशें भगता की तांकां बरें आरोग्य भरपूर आयुश्य आनी तांची भरभराट जावची अशा पद्दतीची याद दिसा तांकां हांव शुभेच्छा दिवं चडान चड देव बरें करूं म्हणटा म्हाजी नांव चिन्मयी नायक हांव सावड्डे पंचायतीचे सरपंच आयज आमचे विनयबाईचे बर्थडे निमतान हांव तेका मन काळ जातलें खूब खूब शुभेच्छा पेटयतां आणि खऱ्यांनीच आई ते बर्थडे निमित्ता सांगून दिसता साधारण एक व्यक्तिमत्व घेऊन तसेच एक साधारण राजकीय वातावरणात आपल्या वाटचाल चल आमदार तसे वन मंत्री तसेच खासदाराचे पद भूष्लेले असा अशा व्यक्ती आय का मन काळ आमचे सगळे सावड्डेचे वतीन खूप खूप शुभेची भेटयता ते जे इच्छा असा ते मनोकामना अश्योच पूर्ण हे देवा लागे आय मागता मागतात संजय नाईक पंच मेंबर विज पंचायत सावर्डे आज माननी माझी आमदार तसंच माझी मंत्री विनय तेंडुलकर यांचा बड्डे असा त्यांना आमच्या गावचे वतीन त्यांना शुभेच्छा दिगता देवाकडे की त्यांच्या जो किती इच्छा तो पूर्ण जावनी जे आम्ही विनय तेंडुलकर म्हणतात एक शांत स्वभावाचे आणि एक सरळ स्वभावाचे अशी त्यांची एक परिचित आहात आणि ज्या वेळाचे लो, ते मंत्री आशिल्ले त्यांना जे किती शक्य आहे त्या वेळात त्यांनी तो डेव्हलपमेंट केला असा आमचे मिराबाग हे वाढारात त्यांनी मिराबाग आणि माडेल हो एक मेन रोड आशिल् खुपशा लोकांड डिफिकल्टी जातालो त्याच वेळ त्याची टेनिरा त्यांनी रोड करून आम्ही दिला त्यावेळेला याद असा त्याचबरोबर पार्टीबद्दल जेव्हा उलयता की पार्टी सुद्धा त्याचे मोठे स्थान असा की आज आजपूर्ण कोर कमिटीचे मेंबर असा एक्स राज्यसभा मेंबर आशिल्ले वेगळे वेगळे पदांचे ते भूषण येथे त्यांना चांगलं आणि एकच मागता की त्यांच्या बरे आयुष्य मिळो त्यांना त्यांच्या बरे फ्युचर जातीन त्यांना अधिक शुभेच्छा देतात नमस्कार माझे नाव कपिल चंद्रकांत नाईक हा मतदार मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचं मंडळ अध्यक्ष आज विनयभाई हांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसा निमतान हा त्यांना माझ्या फॅमिली तर्फे आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यातर्फे त्यांना वाढदिवसा शुभेच्छा देतात विनयभाईक वळखना असे कोण ना विनयभाई जेन कार्य स्टार्ट केला तेन्नाच्यान भारतीय जनता पार्टी मतदार मतदारसंघात लीड घेता विनयभाईन आपली सुरुवात स्कूटर घेऊन आपला प्रचार करतालो हे सगळ्या लोकांना खबर असा आणि त्याच्या फुडारा वसून त्यांनी मतदार मतदारसंघात आमदार झालो मागीर मिनिस्टर झालो भारतीय जनता पार्टीचो स्टेटीचो अध्यक्ष झाला आणि मागीर एम पी झाला आणि अजून मेरेन तो भारतीय जनता पार्टीचे काम करीत असा एकदा शुभेच्छा दिता देव बरें करूं नमस्कार हांव गोविंद शंतरम शिगांवकर कुळे पंचायतीचा सरपंच आज आमच्या भाई तेंडुलकर याचा वाढदिवस त्या निमतान आमच्या दोन हांगा आमदार तसेच फॉरेस्ट मिनिस्टर तसेच खासदार सावड्डे मतदारसंघात विनयभाई तेंडुलकर त्याच्या वाढदिवसाच्या हार्दिक आणि आयुष्यात बरे आयुष्य आरोग्य त्याला लाभो असे देवाकडे मागतात नमस्कार माझे नाव सुहास सुरेश गावकर मोल्या पंचायतीचा सरपंच आमच्या विनयभाईचा बड्डे असल्या कारणान त्या भरपूर लाख लाख शुभेच्छा त्याच्या बड्डेचल्या वासियाचे सगळे लोक असं बड्डेच्यो लाख लाख शुभेच्छा माझे नाव विनायक उर्फ बालाजी वासुदेव गांवस हा सरपंच दार आज आम्ही आमचे माजी खासदार आमच्या मतदारसंघाचे माजी आमदार आणि माजी मंत्री विनयभाई तेंडुलकर यांचं वाढदिवस साजरा करता साजरा करताना असताना हा भाईक आज वाढदिवसाच्या शुभेच्छा दिता आणि शुभेच्छा असताना देवाकडे मागता की त्याच्या एक मार्गदर्शक आमच्या मतदारसंघात असा एक बरो सिनियर लिडर आणि त्याचे सतत मार्गदर्शन असता देवाकडे मागता की त्यांना देवान बरे आयुष्य आरोग्य दिवचे आणि व असं असंच दर वर्षा त्याचा बरे मोठ्या प्रमाणात साजरा करू मेळचो असे देवाकडे मागता हा दामोदर मांदेकर सरपंच किल्लबाल दाभोळ पंचायत आज आर... आमचा विनयबाई माजी खासदार माजी मंत्री माजी अध्यक्ष बी जे पीच त्याचा आज वाढदिवस त्याचा हार्दिक शुभेच्छा दिच राजकारणात लोकसेवा करीत रावची अशी हा आशा बाळगा आणि आणि तो करतो मला दिवस काय ना तो माझा बरो फ्रेंड आणि आम्ही खूप एककडे काम खूप खूप एककडे काम केलं आमदार असताना मंत्री असा त्यांनी एक सहकार्य आमकां खूब लागले तर आनी एकदा हांव परत वाडदिवसाची शुभेच्छा दिता आनी देव बरें करूं हांव काले पंचायतचो सरपंच बाळू रेकडो आनी आयज आमचे विनय भाईचो वाडदिवस आनी ताका काले पंचायचे वतीन हांव वाडदिवसाच्यो खूब खूब शुभेच्छा दिता कित्याक काय म्हळ्यार विनय भाई हे एक मोठे राजकारणी जावन आसा आनी तेणी आमच्या आमच्या गोया खाती सावड्डे संघार खूप आपणाचे योगदान दिले ते ह्या वाटाराचे फॉरेस्ट मिनिस्टर जाऊन जा गेले ते तसेच आमचे सेंट्रलात एम पी झाले खासदार जाऊन गेले ऑल गोवा बी जे अध्यक्ष जवून गेले ते अशी तर पदं त्यांनी ह्या मतदारसंघात बस आपणाकडे जे पार्टी त्यांना एक बरे कार्य केले त्यांच्यान आणि आज आम्ही आमचा समाज सुद्धा हा एक धनगर समाजात येतात आणि चढान चढ आज धनगर समाजा जर किती राजकारण कळटायत त्याच्या फाटल्यान आज विनय भाईचा हात असा आणि हे असे लोक म्हणतो ताका पहिले की विनय हो विनय हो धनगरांचा आमदार असे बी त्या नाव पडलेले आणि त्याच्या खात ताका वाढदिवसाच्या निमितान खूप खूप शुभेच्छा आरोग्य आयुष्य ताका बरे दिवचे देवान सगळे चितलेले काम बरी जायची माझे नाव कालिदास का, का गावकर किल्लपाल पंचायत डेप्युटी सरपंच आज आमच्या विनय भाईचा वाढदिवस असा दिवसाच्या निमित्तान त्या अधिक शुभेच्छा देतात खरंच आज विनय भाई म्हणजे पहिली आमचो मिनिस्टर फॉरेस्ट मिनिस्टर असा आज देवान बरे आरोग्य देऊ खरंच या बर्थ्या निमतान आणि त्याची भाभी त्यांर आरोग्य दिवून त्यांचा बरं फुडाकार करतो असे हा देवाकडे मागता माझे नाव मोहन गावकर बी जे पी एस टी मोर्चा गोवा हेजो प्रदेश अध्यक्ष आसा हा तसोच हा दाबाळ पंचायतीचा एक सरपंच आसा आज जो आमचा विनयभाई तेंडुलकर त्याचा आज बर्थडे असा हा त्या बड्डे बद्दल शुभेच्छा देता मागता त्याच्या फुडल्या आयुष्याचे भरभराटेचे आणि उदंड आयुष्य मेळचे म्हणून विनयभाई वाईन्टीन्टी ना बी जे पीचं आमदार म्हणून सावड् मेळे असा त्याच्या बरोबर काम करता असा त्याने मंडळाचे काम असा प्रत्येक तो सपोर्टेड असा मात्र फुड्या त्याच्या आयुष्यात त्या बऱ्या भाषे यश मिळचे आणि त्याचे आयुष्य बरे, बरे रुपेश देसाय हा सावड्डे मंडळ जनरल सेक्रेटरी भारतीय जनता पार्टीचा आणि आदलो आम आमदार या भागा आणि बीजेपीच ज्येष्ठ नेता तसंच फॉरेस्ट एक्स मिनिस्टर तसंच राज्यसभा खासदार आणि बीजेपीचा दोन फावटीचो अध्यक्ष जाल्लो असो सगळी पदां बुसवून एक निस्वार्थी मणीस असं आमचा विनयभाई तेंडुलकर सो त्याचा बर्थडे असा आज त्या बर्थडे शुभेच्छा दीर्घ आयुष्य त्याला मेळां म्हणून ईश्वराच्या चरणी मागता आणि त्याच्या मनातली सगळी इच्छा आसा ते परिपूर्ण जाऊन येऊन देव बरं कर हा शिरीष देसाई साकोर्डा माझी सरपंच डेप्युटी सरपंच आणि आता एक्झिस्टिंग पंच आज विनयभाईचं वाढदिवस असा आणि खूप खूप शुभेच्छा दि खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीची सुरुवात जी, जी सावड्यान केली ती विनयबाईन केली आणि म्हाका तरी याद जाता आमच्या घरा येऊन तो मला घेऊन वतालो आणि तेतूंतल्यान आम्ही पक्षाच्या कामां ओडले गेले आमचो आम तसो तो, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी मतदार मतदारसंघ आमचो तसो तो, तो, तो राजकीय क्षेत्रातलं गुरु असे म्हटलं जाता हांव त्या खूप शुभेच्छा तेंचे येणाऱ्या कालावधींत त्यांचं जे राजकीय हे आसा ते सफल जावनी अशी देवाकडे मागणी करता तेंका आयुष्य आयु आरोग्य भरपूर जावनी आणि त्यांची अशीच प्रसिद्धी जावनी अशी हांव मागतं आणि परत एकदा तेंका वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द सोंपयता नमस्कार हा गौतम गौतम गोविंद सावंत एक सरपंच साकोडा आज आज जे आम्ही हंगा उभे राहिले असा ते खरे म्हणजे विनयभाईक वीश करईचा जो तो तो बड्डे असा मोठ्या दबाज्यान मनोय विनयबाई बद्दल जितले उलयता तितले कमी असा विनयबाई हे एक अशें व्यक्तिमत्व जावन असा हेणें कितलीशीच पदां भारतीय जनता पक्षा भीतून बसली असा खरें म्हटल्यार हे एका टायमा भीतून आमदार झाले आमदार जावन ते दुसरे फावटी मंत्री झाले मंत्री झाल्या उपरांत ते पार्टी अध्यक्ष झाले अध्यक्ष झाले त्याचबरोबर ते एम पी झाले अशी ही पदां बसवली असा ह्याचे कारण एकमेव असा की तो सामान्य मनीस आसा सगळे जनतेपर्यंत पावत आनी आणि कडेन ताजो बरो सहवास असा अशा प्रकारचा जो आमचा हो जो, जो, जो भाई आसा हेका दीर्घ आयुष्य मेळो आणि बरी हेजी उन्नती जा इतल्याच देवा देवाकडे मागता आणि माझे दोन शब्द सोपयता देव बरे नमस्कार हांव नरेंद्र यशवंत गावकर एक सरपंच ऑफ विलेज पंचायत काले आणि आतांचो पंच मेंबर आज आम विनयभाई तेंडुलकर यांच्या वाढदिवसा निमित भरघूस शुभेच्छा देतात आणि देवाकडे प्रार्थनाही करता त्यांना अशेच दीर्घ आयुष्य लाभो आणि अशेच ते बरे कार्य करून आमच्या भारतीय जनता पार्टीचे ते पहिली आमदार मागीर मिनिस्टर मागीर आमचे गोवा स्टेटीचे भारतीय जनता पार्टीचे प्रेसिडेंट आणि तसेच एक्स एम पी तसेच आता स्टेट कोर कमिटीचे मेंबर एकच्या त्याने पार्टी खातीर काम केल्ले आणि आम आमच्या काली गावा खात खूप काम केले असा त्या चढान चढ चाड़ दर करू म्हणत आणि त्यांच्या बर्थडे असेच दीर्घ लावू म्हणत आणि ह्या दिसांक बी आमच्या नवरात्रीचे उत्सव चालू आहे सगळ्या लोकांक नवरात्र हार्दिक शुभेच्छा दा। म्हणतात आमचे गोय राज्याचे आदले आदले राज्यसभेचे खासदार आणि गोय राज्याचे भारतीय जनता पक्षाचे आदले प्रदेशाध्यक्ष आमचे विनयभाई तेंडुलकर यांचा वाढदिवस त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तान त्यांना खूप खूप शुभेच्छा देवा लागी मागता की त्यांना बरे आरोग्य आयुष्य दिवचे विनयभाई म्हटलंच की सावड्डे मतदारसंघात तर त्यांचे परिचय कोणाला सांगपाची गरज ना आ, ते सवड्डे मतदारसंघ तसेच गोय राज्य तसेच पर्यंत त्यांनी आपला एक ठसा निर्माण केलेकडे असा हा मुद्दा म्हणून सांगू शकता की जेव्हा भारतीय जनता पक्ष गो राज्यात स्थापन झाला काही मोजकेच लिडर असलेले तिथून भीत एक सावड्डे मतदारसंघाचा विनयभाई असलेलो त्यांच्याच कारकिर्दीत आज जी भारतीय जनता पक्ष हा गोयम भरपूर वाढलेकडे असा आणि हा आज त्यांची वाढदिवसाच्या निमित्तानं देवा लागी मागता की, की त्यांना बरे आरोग्य दिता दिसतात त्यांना सदांच सुखी हो मनोकामना त्यांची मनोकमना जी पूर्ण करतो आणि अशाच त्यांची जी समाजसेवेचे काम असा ते निरंतर चालू दोरचे आणि त्यांच्या तोरायची स्मायला साध्या असा हास्य असा ते असेच हेचमुखार